नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नवी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ जो बॉम्बस्फोट झालेला आहे, ज्याच्यामध्ये 10 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, त्या बॉम्बस्फोटामुळे सारा देश हा सुन्न झालेला आहे. या बॉम्बस्फोटानंतर एक नवीन नाव पुढे आलेलं आहे आणि ते नाव आहे फरीदाबाद मॉड्यूल. हे जे फरीदाबाद मॉड्यूल आहे, या फरीदाबाद मॉड्यूलनुसार हा बॉम्बस्फोट हा जैश ए मोहम्मद किंवा अन्सार गझवत उल हिंद या ज्या संघटना आहेत, या संघटनांनी घडवून आणल्याचं आता तपासादरम्यान स्पष्ट झालेलं आहे. आणि जे फरीदाबाद मॉड्यूल आहे, हे फरीदाबाद मॉड्यूल हे आता एका गावंढळ किंवा खेडेगावातील अशिक्षित अशा मुस्लिम माथी भडकलेल्या तरुणांनी केलेलं कृत्य नव्हे, तर अतिशय उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर यांचं अक्षरशः त्याला आपण म्हणूया त्यांचं रॅडिकलायझेशन, म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये धर्माविषयीच्या भावना इतकं तीव्र स्वरूपात भरण्यात आलेल्या आहेत की ते कोणतंही कृत्य करायला मागं पुढं पाहणार नाहीत. आणि आतापर्यंत जर फरीदाबाद मॉड्यूल पाहिलं तर या फरीदाबाद मॉड्यूलमध्ये तब्बल 5 डॉक्टरांचा सहभाग असल्याचं उघड झालेलं आहे. याच्यामध्ये ज्यानं लाल किल्ल्याजवळ i20 ही जी गाडी नेलेली होती तो तर डॉक्टर होताच, पण त्यानं बॉम्बस्फोट घडून स्वतः एक सुसाईड बॉम्बर देखील झालेला होता. इतकं त्यांचं मेंदू या धार्मिक रॅडिकलायझेशननं बधीर केलेला होता. तर हे जे फरीदाबाद मॉड्यूल काय आहे ते आपण पाहूया. या फरीदाबाद मॉड्यूलमध्ये काय झालं तर जम्मू काश्मीर पोलिसांना एक क्ल्यू लागला. तो क्ल्यू काय होता तर अनंतनाग जिल्ह्यामध्ये काही पोस्टर्स हे जैश ए मोहम्मदच्या पाठिंब्याचे लागलेले होते. तसंच श्रीनगरमधल्या काही नागरिकांना धमक्या देखील मिळत होत्या. आणि हे याच्यामागे कोण आहे किंवा हे जे पोस्टर चिटकवण्यामागे कोण आहे याचा शोध पोलीस घेत होते. आणि त्याचा शोध घेतानाच एक नाव त्यांच्या पुढे आलेलं होतं, डॉक्टर आदिल अहमद. हा जो डॉक्टर आदिल अहमद आहे हा सरकारी मेडिकल कॉलेजमधला म्हणजे पूर्व रेसिडेंट डॉक्टर आहे अनंतनाग जिल्ह्यामधला. आणि त्यानंच ही पोस्टर लावायला सुरुवात केलेली होती आणि त्यानं ते नेटवर्क उभं करण्याचा प्रयत्न सगळा सुरू केलेला होता. या पोस्टरमधनं जेव्हा पोलिसांनी शोध घेतला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की हा जो आदिल अहमद आहे हा एकटा नाही, तर त्याचं जाळं बऱ्याच ठिकाणी पसरलेलं आहे. आणि जे जे सुशिक्षित मंडळी आहेत त्या मंडळींच्या डोक्यामध्ये असा धार्मिक उन्माद पसरवण्यामध्ये या आदिलला यश आलेलं आहे. मग या आदिलकडे चौकशी केल्यानंतर डॉक्टर मुजम्मिल शकील याचा तपास हा पोलिसांना लागला. याला फरीदाबादमधनं जम्मू काश्मीर पोलिसांनी 30 ऑक्टोबरला अटक केली आणि त्याच ठिकाणी लक्षात आलं की हेच ते फरीदाबाद मॉडेल आहे की ज्या ठिकाणी या मुजम्मिल शकीलनं तब्बल 29 किलो IED साहित्य त्याच्याकडे आढळलेलं होतं. याशिवाय ammonium nitrate, potassium nitrate, sulphur रसायने, ज्वलनशील पदार्थ आणि इलेक्ट्रॉनिक घटनांचा देखील त्याच्यामध्ये त्याचा समावेश होता. याशिवाय AK-47 rifle त्याच्याकडे देखील आढळलेली होती, चायनीज पिस्तूल. हा जो मुजम्मिल शकील होता, हा मुजम्मिल शकील फरीदाबादमधल्या एका अल फलान युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर म्हणून नेमणूक केला होता. तो पेशंटशी अतिशय व्यवस्थित वागायचा, पेशंट तपासायचा, तिथल्या सगळ्या लोकांशी मिळून मिसळून राहायचा. मात्र तो हे असं भयानक कृत्य करू शकेल याचा अनेकांना अंदाज नव्हता. आणि मग उमर मोहम्मद, डॉक्टर उमर मोहम्मद, ज्याने ही गाडी लाल किल्ल्याजवळ नेलेली होती, तो यांचा साथीदार होता आणि यानंच फियादीन हल्ला या लाल किल्ल्याजवळ केलेला लक्षात आलेला आहे. यानंतर पोलिसांना जो धक्का बसला तो आणखीन मोठा धक्का होता. तो सहारनपूर, उत्तर प्रदेशमधलंच एक शहर आहे, त्या सहारनपूरमध्ये डॉक्टर शहीन नावाची एक महिला डॉक्टर त्यांना या सगळ्या कटामध्ये आढळली. एवढंच नाही तर जैश ए मोहम्मदचा जो अझर मोहम्मद जो म्होरक्या आहे त्याच्या बहिणीशी देखील डॉक्टर शाहीन ही बोललेली होती. एवढंच नाही तर जैश ए मोहम्मदचं महिलांचं जे कमांडो पथक त्यांना करायचं होतं किंवा महिलांची जी संघटना उभी करायची होती ती डॉक्टर शहीनच्या नेतृत्वाखाली त्यांना उभी करायची होती. त्यामुळं असे 4 डॉक्टर हे पोलिसांना याच्यामध्ये सापडलेले आहेत. आणखीन याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की या 4 डॉक्टरांचा समावेश केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये 5वा डॉक्टर देखील त्यांना सापडलेला आहे आणि त्या 5व्या डॉक्टरची देखील तपास पोलीस करत आहेत. त्यामुळं या दहशतवाद्यांचं नेटवर्क जे आहे ते आता केवळ निम्न स्तरातील सामान्य वर्गातील तरुणांकडे नसून सुशिक्षित उच्च शिक्षित तरुणांकडे वळवण्याचं काम सुरू झाल्याचं लक्षात आलेलं आहे. पुण्यामध्ये देखील गेल्या आठवड्यामध्ये कोंढवा भागातून असाच एक डॉक्टर पकडण्यात आलेला होता. त्याच्या आधी काही इंजिनियर्स लोकांना देखील पुण्यातूनच अटक करण्यात आलेली होती. त्यांच्या डोक्यातील धार्मिक कट्टरपणा घालवण्याचं काम ATSने काही काळ केलेलं होतं, पण मात्र त्यांचा धार्मिक कट्टरता वाद हा नंतर वाढत गेल्यामुळं ते पुन्हा अशा कारवायांमध्ये गुंतल्याचं देखील महाराष्ट्र एटीएसला आढळलेलं होतं. त्यामुळं हे जे फरीदाबाद मॉड्यूल आहे, हे फरीदाबाद मॉड्यूल हे देशभरामधील उच्च शिक्षित तरुणांना या धार्मिक कट्टरतावादामध्ये ओढण्याचं एक मोठं साधन बनल्याचं लक्षात आलेलं आहे. त्यामुळं पोलिसांपुढचं आव्हान हे वाढलेलं आहे. तर बघूया फरीदाबाद मॉड्यूलमधनं आणखीन पुढे काय काय गोष्टी आपल्याला समजत आहेत. एक तर यातली एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे फरीदाबाद मॉड्यूल पोलिसांनी उघडकीस आणून एक फार मोठा कट हा उधळून लावलेला आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणांचं देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे. आपले काही साथीदार पकडले गेल्यानंतरच या डॉक्टर उमरनं त्याच्या लक्षात आलं की आपले काही साथीदार पकडले जात आहेत. त्यामुळंच त्यानं हताशपणे म्हणा किंवा घाई गडबडीमध्ये किंवा स्वतःचं डोकं वापरूनच त्यानं तो लाल किल्ल्यामधला बॉम्बस्फोट घडून आणला असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे बघूया या सगळे मॉड्यूल पोलीस कशा प्रकारे बेचिराख नेस्तनाबूत करतायत हे आपल्याला पुढच्या काळात दिसून येईल. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.